खूप दिवसांनी पती रवींद्रशी बोलल्यामुळे सीमा आज खूप खुश होती. तिला काही दिवसांसाठी भाऊ किशनच्या घरी जायचे होते. मात्र रवींद्रने प्रत्येक वेळी नकार दिला. आज सीमाने सकाळी लवकर उठून रवींद्रसाठी नाश्ता बनवला आणि मग दुपारचे जेवण पॅक केले. ऑफिसला जाण्यापूर्वी रवींद्र सीमाशी बोलला. रवींद्र: सीमा, परत एकदा विचार कर. की तिथे जाऊन राहणे योग्य होईल का? सीमा: तुम्ही एका जुन्या गोष्टी घेऊन बसलात, ज्यासाठी भावाने आधीच माफी मागितली होती. आता ते मला एवढ्या प्रेमाने हाक मारत आहेत, आपले सगळे विसरून जायला हवे. रवींद्र: ठीक आहे, तुझ्या इच्छेनुसार, पण मी ते सर्व विसरू शकत नाही. सीमा: ठीक आहे, यावेळेस जाऊ दे मला. नाही पटले तर ते त्यांच्या मार्गावर, मी माझ्या मार्गावर. रवींद्र ऑफिसला निघाला. सीमा तिचे कपडे बांधून टॅक्सीची वाट पाहू लागली. सीमा तिचा भाऊ किशनच्या घरी पोहोचते. तेथे पोहोचताच त्यांनी रवींद्रला खूप सुखरूप पोहोचल्याची माहिती फोनवरून दिली. सीमाचा भाऊ किशन, त्याची पत्नी राधा आणि त्याचा मुलगा प्रतीक यांनी सीमाचे स्वागत केले. किशन: दीदी, तुला कधीपासून फोन करत होतो. तुला पण यायला खूप वेळ झाला. तू मला अजून क्षमा केली नाहीस का? सीमा: नाही भैय्या, घरची कामं संपत नाहीत. आतासुद्धा मला मोकळा वेळ मोठ्या कष्टाने मिळाला आहे. आणि हो, पूर्वी जे काही झालं ते मी विसरले आहे. तू पण विसरून जा. राधा: दीदी, आम्हाला तुमच्याशी डोळे मिळवताही आला नाही. मग यांनी तुम्हाला फोन केला. तुम्ही आलात तेव्हाच आमच्या जीवात जीव आला. सीमा: अहो भाभी, तुम्ही पण सगळं घेऊन बसलात. मला एक कप गरमागरम चहा द्या. राधा चहा करायला जाते. प्रतीक: आंटी, तुम्ही किती दिवस थांबणार? किशन: अरे बाळा, हे माझ्या बहिणीचे घर आहे. तिला हवे तितके दिवस ती इथे राहू शकते. तू इथून जा. सीमा: पोराला का शिव्या घालताय? मुला, मी एक आठवडा तुझ्यासोबत आहे. तू मला तुझी खोली दाखवणार नाहीस? सीमा प्रतीकला त्याच्या खोलीत घेऊन जाते. काही वेळाने राधा चहा तयार करून घेऊन येते. राधा: तुम्ही दीदीशी कसे बोलणार? मला भीती वाटते. जर कोणीही नकार दिला तर काय होईल? किशन: तू गप्प बस. मी काहीतरी मार्ग शोधून काढतो. आत्ताच याविषयी दीदीशी बोलू नकोस. रवींद्रने ऑफिस गाठल्यावर अमर मित्राने विचारले. अमर: काय झालं मित्रा, एवढा उदास का आहेस? रवींद्र: मित्रा, तुला काय सांगू? सीमा तिच्या भावाच्या घरी गेली आहे. तुम्हाला माहीत आहे, तोच भाऊ जो त्याच्या लग्नात होंडा म्हणून गाडी मागत होता. मी त्याला हे समजावून सांगितल्यावर तो म्हणाला, माझ्या स्टेटसमध्ये आणि तुझ्या स्टेटसमध्ये खूप फरक आहे. माझ्या स्टेटसच्या तुलनेत ही गाडी काही नाही. मला समजावून सांगण्याचा प्रयत्न करू नकोस. ते वडिलांनी तुला पसंत केले नाहीतर तुझ्यापेक्षाही चांगले स्थळ मिळाले होते आम्हाला.
त्यानं सर्व पाहुण्यांसमोर माझा अपमान केला. मी आणि सीमा लग्नातून परतलो. आज तीन वर्षांनंतर अनेक दिवस तो सीमाला फोन करून माफी मागत होता. सीमानेही त्याला माफ केले. अमर, काही हरकत नाही, काळजी करू नकोस. कदाचित त्याला त्याची चूक कळाली असेल. रवींद्र, नाही, ही त्याची काहीतरी युक्ती असावी. विनाकारण तो कोणाशीही बोलत नाही. इकडे दुसऱ्या दिवशी किशन सीमाशी बोलला. किशन, बहीण, माझ्या व्यवसायात माझे मोठे नुकसान होत आहे. म्हणून आम्हाला ते जुने वडिलोपार्जित घर विकायचे आहे. तुम्ही फक्त या कागदपत्रावर सह्या करा. सीमा, पण आई तिथे राहते. किशन, ती आई वृद्धाश्रमात गेली आहे. सीमा, आईला वृद्धाश्रमात पाठवले का? किशन, होय. मला हे घर माझ्या पत्नीच्या नावावर करायचे आहे. तुम्ही फक्त या कागदपत्रावर सह्या करा. सीमा, नाही, हे शक्य नाही. तुला आईला वृद्धाश्रमातून घरी आणावे लागेल. त्यांच्या मृत्यूनंतरच हे घर विकले जाईल. किशन, मी इतके दिवस तारची खुशामत करत होतो की तू माझ्या वाटा सोडून देशील. सीमा, माझा नवरा बरोबर होता. मी त्यांचा सल्ला मानून इथे यायला नको होते. असे म्हणत सीमा घरातून बाहेर पडते आणि थेट पोलीस ठाण्यात जाते. येथे ती सर्व काही सांगते. ती रवींद्रला फोन करून तिथे बोलावते. पोलिसांनी किशनला पकडले. सीमा, आता तुझ्या खोडसरपणाचे परिणाम तुला भोगावे लागतील आणि तुझ्या कृत्याची शिक्षा तुझ्या मुलालाही भोगावी लागेल. रवींद्र, सीमा, त्याला माफ कर आणि त्याची केस परत घे. रवींद्रने खूप समजावून सांगितल्यानंतर ती मान्य झाले. किशन, भाऊजी, मला माफ करा. मी तुमचा खूप अपमान केला आहे. रवींद्र, ठीक आहे, पण आधी तुझ्या आईला वृद्धाश्रमातून आणून ठेव. यानंतर सर्व जाऊन आईला घेऊन येतात आणि आनंदाने राहतात.